बालरंगभूमी परिषद सोलापूर जिल्हा शाखेच्या वतीने नागपंचमीनिमित्त नॅब अंध कार्यशाळेतील दिव्यांग मुलींना हातावर मेहंदी काढण्याचा उपक्रम राबवण्यात आला. नागपंचमी सणानिमित्त दिव्यांग मुलींच्या हातावर मेहंदी काढण्यासाठी स्वामी विवेकानंद प्रशालेतील विद्यार्थिनींनी सहाय्य केले. मेहंदीच्या या कार्यक्रमात सर्व दिव्यांग मुली अतिशय रमल्या आणि त्यांचा आनंद द्विगुणित झाला, असे नॅब अंध कार्यशाळेचे मुख्याध्यापक रामचंद्र कुलकर्णी यांनी आपल्या मनोगतात सांगितले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान बालरंगभूमी परिषद सोलापूर जिल्हा शाखेच्या अध्यक्ष सीमा श्रीगोंदेकर यलगुलवार या होत्या. सणानिमित्त सीमा मॅडम यांच्याकडून दिव्यांग मुलींना भेटवस्तू देऊन त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बालरंगभूमीच्या सदस्य मानसी निलंगीकर यांनी केले, तर आभार कार्यकारिणी सदस्य सुभाष माने यांनी व्यक्त केले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.